जुन्या फाईल्स उघड झाल्या की अनेक आठवणी जाग्या होत्या.
सिंचन घोटाळ्याला उजाळा दिलेला आहे.
सिंचन घोटाळ्याची एसआयटी मार्फत चौकशी करण्याची मागणी भाजप आमदार देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे.
एकोणीसशे साठ मध्ये शेकडो मराठी माणसांच्या बलिदानानंतर हा महाराष्ट्र आपल्याला वेगळा मिळाला आणि या महाराष्ट्राची अल्पावधीतच ओळख सुजलाम सुफलाम महाराष्ट्र अशी झाली. कारण एकोणीसशे साठ नंतर एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत महाराष्ट्रामध्ये छोटी मोठी वेगवेगळी धरणं बांधल्या गेली, जलसिंचन प्रकल्प आणले गेले. कारण त्यावेळी महाराष्ट्रातील जे नेते होते त्यांना माहिती होतं की महाराष्ट्राचा जर विकास घडवायचा असेल तर महाराष्ट्राची शेती विकसित झाली पाहिजे आणि शेती जर विकसित करायची असेल तर त्याचा पाया हा फक्त आणि फक्त जलसिंचनच असू शकतो. त्यामुळे एकोणीसशे साठ ते एकोणीसशे नव्याण्णव या काळामध्ये वेगवेगळी धरणं, वेगवेगळी प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये आली. तब्बल चौदाशे पंच्याऐंशी एवढी वेगवेगळी छोटी मोठी धरणं या महाराष्ट्रामध्ये तयार झाली. चार हजाराहून अधिक जलसिंचन प्रकल्प या महाराष्ट्रामध्ये तयार झाले आणि त्यामुळेच महाराष्ट्राची ओळख ही सुजलाम सुफलाम महाराष्ट्र अशी झाली. परंतु हे सगळं झाल्यानंतर एकोणीसशे नव्याण्णव नंतर मात्र महाराष्ट्र हा अधोगतीला गेला. महाराष्ट्राच्या जलसिंचन प्रकल्पांना भ्रष्टाचाराची कीड लागली आणि महाराष्ट्रामध्ये हजारो कोटी रुपये खर्च केल्यानंतरही जलसिंचनामध्ये फक्त पॉइंट एक पर्सेंट एवढीच वाढ झाली. परंतु हे सगळं नेमकं का झालं, हे सगळं कसं झालं, कोणत्या पद्धतीने महाराष्ट्राच्या जलसिंचन प्रकल्पांची वाट लावण्यात आली, कोणत्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये जलसिंचनाचा हजारो कोटींचा घोटाळा झाला, त्याचे राजकीय परिणाम काय झाले, त्याचे सामाजिक परिणाम काय झाले आणि त्यानंतर महाराष्ट्रामध्ये काय काय घडलं, या सगळ्या गोष्टींचा आढावा घ्यायचा आहे आपल्याला या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर सुरू करूया.
का दिली होती याचं उत्तर नक्कीच आर आर पाटील हेच स्वतः देऊ शकत होते.
ही फाईल आहे सिंचन घोटाळ्याची.
सर्वसामान्यांचा पैसा वारेमाप खर्च करत बांधलेल्या या बाळगंगा धरणामध्ये अनेकांचे हात ओले झाले.
बाळगंगा आणि कोंढाणे प्रकल्पाच्या संदर्भात मोठा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप काल मी या ठिकाणी केलेला आहे.
यांना धरणाला वाढवायला पैसे आहेत, पण शेतकऱ्यांना एकही रुपया वाढवून द्यायला यांच्याजवळ पैसे नाहीत. निधी नाही म्हणतात, पैसे नाहीत.
एकोणीसशे नव्याण्णव मध्ये महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी यांच्या युतीचं सरकार आलं. त्याआधी महाराष्ट्रामध्ये भाजप आणि शिवसेना युतीचं सरकार होतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये सरकार आल्यानंतर विलासराव देशमुख हे या राज्याचे मुख्यमंत्री बनले आणि या राज्याचे जलसंपदा विभागाचे मंत्री बनले ते म्हणजे अजित दादा पवार.
अवघ्या महाराष्ट्रामध्ये अजित पवारांची ओळख ही दादा झाली याच प्रवासामध्ये. साधारणतः एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ तब्बल दहा वर्ष जलसंपदा विभागाचे मंत्री राहिलेत ajit pawar आणि याच काळामध्ये महाराष्ट्राची मोठी वाट लागली. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत ज्या महाराष्ट्रामध्ये जलसिंचनाचा आकडा प्रचंड मोठा होता तो एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या दहा वर्षांमध्ये हा आकडा फक्त पॉईंट एक पर्सेंटने वाढला. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत साधारणतः बत्तीस लाख हेक्टर एवढी जमीन जलसिंचनाखाली येत होती, तर दोन हजार नऊ मध्ये सुद्धा बत्तीस लाख हेक्टरच जमीन जलसिंचनाखाली होती. याच्यामध्ये थोडीफार वाढ झाली, परंतु ती वाढ किती होती तर फक्त शून्य पॉईंट एक टक्के. आता तुम्हाला वाटेल की ठीक आहे, या दहा वर्षामध्ये प्रगती झाली नाही तर याचा एवढा उहापोह का केला पाहिजे, या गोष्टीला एवढं मनावर का घेतलं पाहिजे, तर त्याचं मूळ कारण आता ऐका. एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत अत्यंत अत्यल्प खर्चामध्ये महाराष्ट्रामध्ये शेकडो धरणं उभी राहिलेली होती. महाराष्ट्रामध्ये हजारो जलसिंचन प्रकल्प उभे राहिले होते, परंतु एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार नऊ या काळामध्ये जलसंपदा विभागाने मोठी धूम केली. शेकडो जलसिंचन प्रकल्पांच्या घोषणा केल्या गेल्या, शेकडो धरणांच्या बांधण्याच्या घोषणा केल्या गेल्या आणि यामध्ये जवळपास सत्तर हजार करोड एवढा खर्च दाखवण्यात आलेला आहे. आणि दोन हजार नऊ नंतर उर्वरित जी धरणं आहेत ज्यांचं काम पूर्ण झालेलं नव्हतं त्याचा आकडा जर बघितला तर तो जवळपास अजून सत्तर हजार करोड होता. म्हणजे साधारणतः दीड लाख कोटी एवढ्या बजेटचे वेगवेगळे प्रकल्प या काळामध्ये महाराष्ट्रात आले. आता हे सगळे आकडे ऐकल्यानंतर कुणालाही वाटेल की हे सगळं झाल्यावर तर महाराष्ट्रामध्ये दुष्काळी नावाचा प्रदेश हा उरणारच नाही. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठवाडा, विदर्भ याला वारंवार दुष्काळाचा फटका बसतो. पूर्ण देशभरामध्ये शेतकऱ्यांच्या आत्महत्यामुळे हा महाराष्ट्र बदनाम झालेला होता. या महाराष्ट्रातील विदर्भात आणि मराठवाड्यात कित्येक हजारो शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या होत्या आणि अशा महाराष्ट्रामध्ये जवळपास सत्तर हजार कोटी खर्च झाल्यानंतर सुद्धा जलसिंचनाखाली जमीन किती वाढली तर ती म्हणजे फक्त शून्य पॉईंट एक टक्के. या भ्रष्टाचाराने, या घोटाळ्याने फक्त पैसा म्हणून आपण जर याला बघितलं तर ती गोष्ट वेगळी आहे, परंतु याने महाराष्ट्राच्या शेतीची वाट लागली. महाराष्ट्रातल्या कित्येक शेतकऱ्यांचा हिरमोड झाला. ज्या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनी वेगवेगळ्या प्रकल्पांना दिलेल्या होत्या त्या शेतकऱ्यांचा सुद्धा हिरमोड झाला आणि म्हणून हा भ्रष्टाचार अत्यंत महत्त्वाचा आहे. परंतु हा सगळा भ्रष्टाचार नेमका झाला कसा?
जर आपण आत्ताच काही दिवसांपूर्वी समृद्धी महामार्गाच्या उद्घाटनाच्या ठिकाणचा व्हिडिओ जर बघितला तर एक छोटासा व्हिडिओ फार व्हायरल झाला होता. समृद्धी महामार्गावरील सगळ्या पिलर्सला रंग दिलेला होता आणि एका पिलरला रंग दिलेला नव्हता. आणि त्यावेळी अजित पवारांनी त्या ठेकेदाराच्या माणसाला विचारलं होतं की एवढा एकच पिलर का राहिला. त्यावेळी देवेंद्र फडणवीसांनी मिश्किलपणे अजितदादांची फार बारीक नजर असते असा टोला लगावला. आणि त्यावेळेस अजित पवारांनी देखील सांगितलं की मला या सगळ्या गोष्टींवर बारकाईने नजर ठेवण्याची सवय आहे. परंतु याच अजित पवारांच्या मंत्री असलेल्या विभागामध्ये तब्बल सत्तर हजार कोटींचे खोटे टेंडर, खोटी आश्वासनं, खोटी धरणं आणि खोटं पाणी आलं आणि त्याबद्दल अजितदादा पवार यांनी आजपर्यंत चकार शब्दही काढलेला नाहीये. ज्या अजित पवारांची एवढी बारीक नजर असते ते ajit pawar आपल्या विभागाचे एवढे करोडो रुपये जिथे खर्च होत आहेत त्या ठिकाणी कधीच गेले नसतील, कधीच बघितलं नसेल किंवा त्यांना याबद्दल काहीच माहिती नसेल अशी कल्पना तरी ज्या अजितदादांना वेगवेगळ्या माध्यमातून बघतात त्यांना येईल का? तर एकूणच या दहा वर्षांमध्ये वेगवेगळ्या धरणांची टेंडर काढले गेली. या घोटाळ्याचा नेक्सस नीट समजून घ्या. याच्यामध्ये कुठलाही एक व्यक्ती नाहीये, तर याच्यामध्ये वेगवेगळे राजकीय नेते, वेगवेगळे प्रशासकीय अधिकारी आणि ठेकेदार हे सगळे एकत्रितपणे सहभागी आहेत. एकूणच काय तर या जलसिंचन घोटाळा कंपनीमध्ये हे तीन लोक पार्टनर आहे असं समजून घ्या, राजकीय नेते, अधिकारी आणि ठेकेदार. सुरुवातीला वेगवेगळ्या कामांच्या घोषणा केल्या जायच्या राजकीय नेत्यांकडून, अर्थात सरकारकडून. या घोषणा केल्यानंतर त्याच्यासाठी वेगवेगळी टेंडर भरवल्या जायची. ही टेंडर भरताना काही स्पेसिफिक व्यक्तींना, काही स्पेसिफिक कंपन्यांनाच फक्त टेंडर मिळायची. ही टेंडर मिळण्याचे कारण काय असायचे तर ज्या कामासाठी टेंडर मागवलेले त्या कामासाठी सगळ्यात कमी खर्चात काम करून देणारी कंपनी म्हणून त्या कंपनीचं टेंडर मान्य केलं जायचं. आणि नंतर हीच कंपनी वाढीव कामाच्या नावाखाली शेकडो कोटी सरकारकडून घ्यायची. खरं तर कधी कधी काही प्रकल्पांना एका दिवसात मान्यता देण्यात आल्या, एका दिवसात टेंडरही मान्य झाले आणि एका दिवसात त्यांच्या वर्क ऑर्डरही काढण्यात आल्या. हे सगळं कसं घडलं त्याचं एक छोटं उदाहरण. ज्या प्रकल्पाची सुरुवातीला जे टेंडर भरण्यात आलं ते फक्त तीनशे कोटींचं होतं, परंतु हे काम संपता संपता जे वाढीव कामाची जी रक्कम मागण्यात आली ती जवळपास अठराशे करोडची होती.
म्हणजे तब्बल सहा पट जास्त वाढीव काम या टेंडरच्या नावाखाली करण्यात आलं. असं हे एक उदाहरण आपण सांगतोय, असे शेकडो उदाहरणं त्यावेळेस महाराष्ट्रात घडले आणि हा घोटाळ्याची व्याप्ती वाढतच गेली. त्याच काळामध्ये जर आपण नीट जर बघितलं तर ड्रिप इरिगेशन असेल किंवा स्प्रिंकल इरिगेशन असेल, या दोघांच्या इरिगेशनचा साधारणतः खर्च त्यावेळेस अकराशे चौतीस कोटी सबसिडीच्या नावाखाली देण्यात आला. साधारणतः पाच लाख हेक्टर एवढी जमीन जलसिंचनाखाली येईल एवढी सबसिडी त्यावेळेस देण्यात आली होती. परंतु हे सगळं करूनही सत्तर हजार कोटी वेगळे जलसिंचनावरती खर्च करूनही फक्त बत्तीस लाख हेक्टर जे एकोणीसशे नव्याण्णव पूर्वी सुद्धा होतं तेवढीच जमीन जलसिंचनाखाली राहिलेली होती. हा आहे महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा घोटाळा. आणि या घोटाळ्यामध्ये टेंडर भरणे, त्याची वाढीव रक्कम नंतर घेणे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये भ्रष्टाचार करणे. आजही आपण जर बघितलं तर त्यातील कित्येक प्रकल्प अजूनही पूर्ण झालेले नाहीत. ज्या प्रकल्पांना केंद्रीय मंत्रालयाकडून पैसे मिळाले ते प्रकल्प सुद्धा महाराष्ट्रामध्ये पूर्ण झालेले नाही. आता हे सगळं कुठल्या राजकीय नेत्यांनी उघडकीस केलं का? तर नाही. कुठल्या मीडियाने उघडकीस केलं का? तर नाही. हे सगळं नंतर वेगवेगळ्या सामाजिक संघटना, वेगवेगळे सामाजिक कार्यकर्ते यांनी हा घोटाळा उघडकीस आणायला सुरुवात केली. आणि यामध्ये सगळ्यात पहिलं नाव होतं ते म्हणजे इंजिनियर विजय पांढरे यांचं. विजय पांढरे यांनी सगळ्यात पहिल्यांदा जलसिंचन विभागामध्ये झालेल्या घोटाळ्यावरती बोट ठेवलं आणि त्यांनी वेगवेगळ्या कागदपत्रांसहित हे दाखवून दिलं की जलसिंचन प्रकल्पामध्ये प्रचंड मोठा घोटाळा झालेला आहे, हजारो कोटींचा घोटाळा झालेला आहे. आणि तिथपासून जलसिंचन प्रकल्पातील वेगवेगळे घोटाळे समोर यायला लागले. नंतर अण्णा हजारेंनी सुद्धा याच्या चौकशीची मागणी केली, अंजली दमानिया यांनी सुद्धा वेगवेगळ्या प्रकल्पांची पाहणी केली आणि त्यातून हा घोटाळा समोर आला. देवेंद्र फडणवीस आणि विनोद तावडे यांनी तर तब्बल चौदा हजार पानांचा एक ड्राफ्ट तयार केला ज्यामध्ये जलसिंचन विभागातले सगळे घोटाळे नमूद केलेले होते.
के मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ने सिंचाई घोटाले में ajit pawar और एन सी पी नेता सुनील तटकरे के खिलाफ जांच के आदेश दे दिए हैं।
हेच देवेंद्र फडणवीस आणि पूर्ण भाजप अजित पवारांच्या दोन हजार बाराच्या काळामध्ये मागे लागली आणि नंतर हा गोंधळ इतका वाढत गेला की तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांना श्वेतपत्रिका काढणार अशी घोषणा करायला भाग पाडलं गेलं.
पृथ्वीराज चव्हाण यांनी जेव्हा श्वेतपत्रिका काढू अशी घोषणा केली त्यावेळी शरद पवार आणि राष्ट्रवादी त्यांच्यावरती नाराज झाली आणि नंतरच्या काळामध्ये जी श्वेतपत्रिकेची एकदा घोषणा केल्यानंतर पंधरा दिवसांच्या आत श्वेतपत्रिका निघायला हवी होती, परंतु ती श्वेतपत्रिका लवकर बाहेर आली नाही. नंतर काही महिन्यांच्या अंतराने जेव्हा श्वेतपत्रिका बाहेर आली तर त्या श्वेतपत्रिकेमध्ये फक्त सरकारची बाजू मांडण्याचा प्रकार घडवण्यात आला आणि तब्बल अठ्ठावीस टक्के जमीन ही जलसिंचनाखाली आली असा खोटा रिपोर्ट आपल्याच अधिकाऱ्यांनी आपल्याच डिपार्टमेंटसाठी बनवण्यात आलेला होता. म्हणजे एकूणच काय, जे चोर आहेत तेच रिपोर्ट बनवतायत, जे चोर आहेत तेच चौकशी करतायत, अशा प्रकारची ही श्वेतपत्रिका महाराष्ट्राच्या समोर आली. परंतु याच्यावरती कुणीही विश्वास ठेवला नाही. नंतरच्या काळामध्ये गोंधळ वाढत गेला आणि ajit pawar यांना दोन हजार बारा मध्ये या जलसिंचन घोटाळ्याच्या आरोपांमुळे स्वतःच्या पदाचा राजीनामा द्यावा लागला. आणि हे राजीनामा दिल्यावरही ajit pawar यांची गुर्मी तेवढीशी कमी झालेली नव्हती, कारण कित्येक वर्षांपासून सत्ता घरामध्ये होती आणि ही सत्ता हळूहळू डोक्यात शिरलेली होती. दोन हजार तेरा मध्ये पुणे इंदापूर येथे एका सभेत जाहीररित्या बोलताना ajit pawar बोलताना असं बोलले होते की जर धरणातच पाणी द्यायचंय, धरणातच पाणी नाहीये तर द्यायचं कुठून?
काय मुद्दा का तिथं आता?
अशा प्रकारचं अत्यंत निंदनीय आणि संतापजनक वक्तव्य अजित पवारांनी केलं. या वक्तव्यानंतर ajit pawar हे यशवंतराव चव्हाणांच्या स्मृतीस्थळी गेले, त्यांनी मनक्लेश वगैरे केला, माफी मागितली, महाराष्ट्राची दिलगिरी व्यक्त केली, महाराष्ट्राची माफी मागितली. परंतु तोपर्यंत वेळ निघून गेलेली होती आणि नंतरच्या काळात याच राष्ट्रवादीला आणि काँग्रेसला सत्तेच्या बाहेर फेकलं या महाराष्ट्राने. दोन हजार चौदा मध्ये भाजप यांची सत्ता आली, परंतु जशी भाजपची सत्ता आली त्यांना कोणाच्या तरी सहकार्याची गरज पडली आणि आता आपले एवढे सगळे घोटाळे बघता आपली वाट लागेल, भाजप भ्रष्टाचाराच्या विरुद्ध चवताळून पेटलेली आहे. हे सगळं बघितल्यानंतर महाराष्ट्राच्या विधानसभेचा निकाल पूर्ण जाहीर होण्यापूर्वीच शरद पवार हे मीडिया समोर आले आणि मीडिया समोर त्यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा देऊ असं सांगितलं. या एका वाक्याने महाराष्ट्राचं राजकारण एवढं ढवळून निघालं की ते आज दोन हजार पंचवीस पर्यंत ढवळून निघालेलं आहे. त्या एका वाक्याने शिवसेना भाजप यांच्यामध्ये दरी निर्माण केली. त्या एका वाक्याने नंतरच्या काळात भाजपने राष्ट्रवादीच्या बाहेरून पाठिंब्यावरती सरकार उभं केलं. नंतरच्या काळात भाजप शिवसेना परत एकत्र आली, परंतु दोन हजार एकोणीस मध्ये पुन्हा एकदा वाद झाले आणि भाजपला बाजूला ठेवत राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना आणि काँग्रेस यांच्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार तयार झालं. तत्पूर्वी याच अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांसोबत पहाटेचा शपथविधी देखील उरकला आणि याच दोन हजार एकोणीसच्या काळात अजित पवारांना क्लीन चिट देण्यात आली. म्हणजे एकूणच काय, हजारो कोटींचा घोटाळा केल्यानंतर सगळ्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, विजय पांढरेंनी, अंजली दमानिया यांनी, अण्णा हजारे यांनी आणि खुद्द देवेंद्र फडणवीस यांनी हजारो पानांचे दिलेले पुरावे कुठेतरी अडगळीत पडले आणि हा भ्रष्टाचार महाराष्ट्राच्या आठवणीतून नामशेष करण्यात आला आणि अजित पवारांना क्लीन चिट देण्यात आली. कदाचित भाजपला साथ देणं म्हणून अजित पवारांना क्लीन चिट मिळाली का, हा प्रश्न महाराष्ट्राला आजही पडलेला आहे. नंतरच्या काळामध्ये महाविकास आघाडीच्या वेळेला पुन्हा एकदा ajit pawar उपमुख्यमंत्री बनले. दोन हजार बावीस मध्ये याच महाविकास आघाडीतील जो मुख्य पक्ष होता शिवसेना, या शिवसेनेला खिंडार पडलं. एकनाथ शिंदे शिवसेनेतून बाहेर पडले आणि त्यांनी थेट देवेंद्र फडणवीसांसोबत जात सत्तेमध्ये सहभागी झाले आणि मुख्यमंत्री बनले. त्याच्या पुढील काही महिन्यातच अजित पवारांनी देखील राष्ट्रवादीला त्याच पद्धतीने खिंडार पाडत पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीसांसोबत उपमुख्यमंत्री बनले आणि ज्यांच्या हजारो कोटींच्या घोटाळ्याबद्दल खुद्द नरेंद्र मोदी महाराष्ट्रात आल्यावर बोलत होते, खुद्द अमित शाह महाराष्ट्रात आल्यावर बोलत होते, खुद्द देवेंद्र फडणवीस वारंवार आरोप करत आंदोलन करत होते आणि हजारो पानांचे रिपोर्ट लिहित होते, तेच ajit pawar आज सत्तेत बसलेले आहेत. मधल्या काळामध्ये या सगळ्या प्रकरणावरती एस I T सुद्धा बसवल्या गेली होती, परंतु एस I टीचा सुद्धा फार विशेष फायदा झाला नाही. एस I T असेल किंवा श्वेतपत्रिका असेल, यामधून ajit pawar याला रिस्पॉन्सिबल नाही, ajit pawar याला जबाबदार नाही, अशा प्रकारचे रिपोर्ट हे बनवण्यात आले आणि अधिकारी आणि ठेकेदार हे सगळेजण कसे या गोष्टीला कारणीभूत आहे असं सांगण्यात आलं. नंतर काही कंपन्यांचे लायसन्स सुद्धा रद्द करण्यात आले आणि अशा प्रकारे हा हजारो कोटींचा घोटाळा दाबण्यात आला. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर असेच माहितीपूर्ण, अभ्यासपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.